जीवनात कधीच कुणाला दोष देऊ नये, कारण चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक अनुभव. Hello friends, good morning and welcome back to my YouTube channel. कशा आहात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे सकाळची सुरुवात झालेली होती. त्यानंतर मी आधी पोर्चमध्ये पाणी वगैरे टाकून घेतलं आणि मग स्वयंपाकाची तयारी केली. तर आज मी बनवणार होती गोबीचे पराठे. तर रात्रीची गोबीची भाजी उरलेली होती, तर म्हटलं त्याचेच पराठे बनवून घेते, कारण सकाळी शिळी भाजी कोणी खायला बघत नाही. तर म्हटलं चला आज पराठेच बनवून घेते. मग त्यामध्ये एक काकडी पण किसून घेतली आणि कढीपत्ता आणि कोथिंबीरही टाकून घेतले. शिळ्या भाजीचे पराठे कोण कोण बनवतं तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओजला असेच भरभरून प्रेम असू द्या. त्यानंतर मी त्यामध्ये टाकले कढीपत्ता, जिरा, ओवा, चवीपुरते मीठ, जिरा, त्यानंतर थोडासा मसाला, कोथिंबीर आणि छान पिठाला मग मळून घेतले. त्यानंतर ना छान मी पराठे वगैरे लाटत होती. तर इथे ना डुगूचं काहीतरी सुरू होतं, त्याला ना पीठ हवा होता, तर तो पीठच मागत होता. त्याचा ना कारनामा असा सुरूच राहतो. आणि फ्रेंड्स, गॅस ओट्यावरती माझे भांडे आहेत तर ते इग्नोर करा, कारण गॅस ओटा म्हटलं तर पसारा तर असणारच. तर त्यानंतर मी छान पराठे वगैरे लाटून घेतले. डुगूला ना भूक लागलेली होती, तर त्याच्या डब्यामध्ये ना मी एक डब्बा केलेला आहे, तर त्याच्यामध्ये त्याचे सगळे खाऊ पदार्थ ठेवून देते. त्याला जेव्हा वाटेल तेव्हा मग मी त्या डब्यामधून काढून देते. तर त्याला माहिती आहे की त्या डब्यामध्ये त्याचं खाऊ असतात म्हणून. तर त्यांनी डब्बा काढला आणि ना काय होतं तर त्यांनी सेव सगळे सांडवून टाकले. त्याचा असा कारनामा मध्ये मध्ये सुरूच राहतो आणि सगळा पसारा घरामध्ये करून टाकतो. आणि ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत तर त्यांना तर माहीतच असेल की मुलांचा किती पसारा असतो. तर त्यांनी सगळं असं बघा सांडवूनच टाकलेलं आहे. असं डुगू आमचं कारभारी, भरपूर कारभारी आहे.
ई करते सुसू करून टाकला तिथे. हा डुगू, हाय कर, हाय हाय कर.
मेरे बारे में हमेशा
पाठी मला आता पा डुगू, पा पा.
बस झालं, बस झालं.
तर चला आपण डुगूला आणि रुचूला विचारूया टेस्ट कशी झाली तर.
हो, सॉस सोबत खात आहे रुगू. हा, वाव, नाईस. वाव डुगू, किती छान गोड. डुगू डान्स कर. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, आता फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, आता फोटो माझा काढ.
अरे सॉस.
पराठा कसा झाला?
छान झाला.
<laughs> आवडलं तुला?
हो.
आणि डुगू महाराज, डुगू तू सांग पराठे कसे झाले? डुगू
मस्त झाले म्हणा. मस्त झाले.
कसे झाले पराठे?
मस्त.
त्यानंतर ना रुचू डुगूला पराठा चारून देत होती. तो काही जास्त तर खात नाही, एक किंवा दोन बाईट खातो आणि निघून जातो तिथून. आणि रुचूला तर टेस्ट आवडलीच होती.
तिकीट लागलं डुगाला. हाय कर डुगू. हाय, ओ हाय. <laughs> व्यवस्थित खा बेटा, नीट बसून खा ना.
त्यानंतर ना सगळी कामे आमची बाकीच होती, काहीच कामं झालेली नव्हती. मग त्यानंतर झाडू पोछा, भांडी, कपडी, अंघोळ आणि सगळंच बाकी होतं. मग भांडी वगैरे घासून घेतली. इकडे रुचूच शूट करत होती आणि तिलाही काही एवढं आयडिया नव्हती. तिच्यासोबत छान गप्पा मारता मारता मग ती म्हणाली की मीच शूट करते तुझं हे व्हिडिओज वगैरे, कारण माझ्याकडे मोठा ट्रायपोड नसल्यामुळे मी काही इतकं शूट करत बसत नाही. जेवढं माझ्याच्याने जमते तेवढंच मी दाखवत असते व्हिडिओजमध्ये. आणि आता जेमतेम 2 की 3च महिने झालेत की व्हिडिओज म्हणजे ब्लॉग बनवायला स्टार्ट केलेला आहे, तर मलाही इतकी काही आयडिया नसते, पण मी दाखवत असते वेगळं काही, म्हणजे दाखवायचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आपली बहीण वगैरे आली किंवा म्हणजे कोणतेही नातेवाईक आपल्या घरी पाहुणे आले तर किती छान वाटतो ना फ्रेंड्स. मला तर फार आनंद वाटतो, कारण खूप मज्जा येते, छान गप्पा गोष्टी, छान असं एन्जॉयमेंट पण होतो आणि बाहेर पण फिरायला जायला भेटतो. आणि आज रुचूनीच ना झाडू पोछा वगैरे केलं. ती म्हणाली की मीच करते आज झाडू पोछा वगैरे. ती आली की भरपूर मदत होतो. आणि आता ती आली तर साफसफाईही करायची आहे मला, सगळेच कामे आवरायची आहेत. बहीण आली की मस्त मज्जा असते की तिच्याकडून कामे वगैरे करून घ्यायची. असं कोण कोण करत असतं सांगा बरं कमेंट सेक्शनमध्ये. मी तर माझी बहीण आली की मस्त कामं वगैरे म्हणजे तिला सांगत असते की हे कर ते कर म्हणून, आणि ती नेहमी आली की मग साफसफाई वगैरे तर काढतच असते, कारण बाबू छोटासा असल्यामुळे एकटीच्यानी तर जमतच नाही. तर मग ती असली की मला खूप मदत होत असते. त्यानंतर आमची सगळी कामे वगैरे छान आवरलीत आणि आम्ही थोडा वेळ मग आरामही करून घेतला.
खरंच ना देवानी एका म्हणजे प्रत्येकाला ना एक तरी बहीण द्यायलाच पाहिजे. बहीण असली की मज्जा येते. तिचे कपडे म्हणजे आपण घालतो, आपले कपडे ती घालते. प्रत्येक गोष्टीमध्ये काही नाही काही आपलं सुरूच असतं. भांडणंही होतात तेवढीच आणि मज्जा पण येत असते. आणि बहीण तर खरंच मज्जा येते पण बहीण असली की. त्यानंतर आम्ही इव्हनिंगला निघालो होतो बुटीकला जायला. माझे ब्लाऊज पीसेस वगैरे आणायचे होते. मी साडी पिको फॉलला वगैरे टाकलेली होती. तर बघू ताईंनी शिवलेत की नाही शिवलेत तर. आणि तेच ना मला वटसावित्री पौर्णिमेलाही घालायचं आहे. तर ताईंनी काही शिवलेलेच नव्हते ब्लाऊज वगैरे, तर तिथे काही मी शूट केलाच नाही. आणि मग डायरेक्ट मी गार्डनमध्येच गेली डुगूला घेऊन, बाजूलाच गार्डन होता. तर डुगू बघा, तो ना दुसऱ्या मुलांना खाली येऊही देत नाही आणि तो स्वतःही येत नाही आहे. असा बदमाश आहे डुगू भरपूरच.
इसको कहीं ऐसे बाथरूम में जाके लेके जा जल्दी. चलो, हम खेलेंगे. चलो. हाँ, चलो, चल बैटिंग, चलो मम्मी के पास. हाँ.
इथे ना डुगू त्या मुलीला काही ओळखत नाही, पण तो ना तिच्याकडे गेलेला आहे. मी पण त्या मुलीला पहिल्यांदाच बघितलेलं आहे. बहुतेक नवीन किरायदार आलेले आहेत वाटते इकडे बाजूला राहायला. तर तो गेला तिच्याकडे आणि ना तिच्यासोबत छान गप्पा मारत होता. त्यानंतर इथे स्लायडिंगवरती तर याला एकटंच चढायचं असतं, एकटंच काय खेळायचं असतं, सगळं याला एकटं एकटंच करायचं असतं. मला अजिबात म्हणतो की बाजूला राहू नको म्हणून, पण मला खूप भीती वाटते, त्यामुळे मग मी त्याच्या बाजूला राहते. आणि इकडे तर माझी बहीणच छोटीशी झाली होती वाटते, भरपूरच ती एन्जॉय करत होती. आणि त्यानंतर इथे डुगूचा ना भरपूर लाड करत असतात, सगळेजण लाड करत असतात. आणि इथे बघा किती तो advanture करत आहे. तर इथून ह्या स्लायडिंगवरून तर त्या स्लायडिंगवरती जात आहे. आणि मला इतकी भीती वाटत होती की भयंकर. आता त्याच्यामध्ये तो कसा जातोय तर बघा तुम्ही फ्रेंड्स. आणि इतका ॲडव्हान्सरपणा करतो, डायरेक्ट उड्या मारतो, अजिबात कुठल्याच गोष्टीला न घाबरता तो प्रत्येक गोष्ट करत असतो. त्यानंतर ना इथे सगळेजण त्याच्याकडे बघत होते आणि तो पहिल्यांदा नाही तर हा सेकंड टाईम असं ह्या स्लायडिंगवरून त्या स्लायडिंगवरती जात होता. आणि इकडे तर माझी तर घाबरगुंडीच उडाली होती. आणि त्या मुलीलाही म्हणत होता की तू इथून निघ, म्हणजे खाली उतर, खाली उतर असा करत होता. भरपूर शहाणा बाळ झालेला आहे माझा डुग्गू. इतकं शहाणापणासारखा करतो ना की सांगूच नका. आणि ते काका पण मागून बघा, ते काका पण त्याच्याकडे बघत होते, पण तो ना घाबरत नाही. तर आता निघालो होतो आम्ही घरी जायला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.